शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि आपला हा जो प्लॉट आहे हा आहे सोयाबीन बलदेव 47 सुपर. त्या सुपर प्लॉटमध्ये आल्यामुळं काय झालं तर आता आपल्याला काय दिसलं तर कारण आता 8 दिवसाची झड आहे आणि अजूनही 4-5 दिवस म्हणजे साधारणतः अजून 4 दिवस तरी पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि नंतर पोळा येते, पोळ्यानंतर आपल्याला तर माहिती आहे की उघाड पडण्याची शक्यता आहे असं सांगितलेलं आहे, परंतु तरीही आपण आपल्या तयारीने राहिलेलं चांगलं. तर सध्या सोयाबीन कुठल्या अवस्थेमध्ये आहे? तर सध्या सोयाबीन जे आहे तर आपलं सोयाबीन हे बघा, इथं लागवड पद्धत आहे 2 बाय 9 इंचावर किंवा 1 फुटावर. तर सध्या फुलाच्या अवस्थेमधून समोर गेलं, कुठं कुठं 1% फुल आहे, परंतु बाकी चाफ्या धरल्या आहेत, शेंगा धरल्या आहेत अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आता सोयाबीन जर असेल तर काय करायचं? तर या वेळेस आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यावर फवारा घ्यायचा. तर फवारा कुठला घ्यायचा? तर फवारा सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा वेळेस आपल्याला सर्वात महत्त्वाचं कोराजन घ्यायचं. कोराजन घेतल्यानंतर अशिटामापराईड म्हणजे रसशोषक किडी पण सुद्धा आपल्या याच्यात आली नाही पाहिजे, कारण पानामधला जो अर्क शोषण केला तर शेंगा भरणार नाहीत आणि अळी असेल तर पाने कातर ती पानांना छिद्र पडले तरीही आपल्याला नुकसान होते. त्यामुळे काय करायचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अळीसाठी कोराजन घेऊ शकता, इमामॅक्टिन घेऊ शकता, त्याच्यानंतर आपल्याला बाराझेडे घेऊ शकता. तर वेगवेगळे कीटकनाशक आहेत आणि अशिटामापराईड हे सर्वात वेगवेगळ्या कंपनीचं महत्त्वाचं असते. तर अशिटामापराईड रसशोषक किड्यांसाठी पाहिजे, कारण पूर्ण शेंगा भरल्या पाहिजे. तर यासाठी आपल्याला सर्व दोन्हीचं पण व्यवस्थापन करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे याच्यासोबत आपल्याला शेंगा भरण्यासाठी काय करायचं तर आता लिहोसिन फवारण्याची वेळ गेलेली आहे, परंतु लिहोसिन फवारण्याची वेळ गेली हे फक्त वाढ रोधीसाठी म्हणजे वाढ कमी करण्यासाठी. तर आपल्याला लिहोसिनचं अजून एक काम असते, ते म्हणजे आपल्याला शेंगाची जाडी वाढवणे, दाणे चकाकी येणे हे सुद्धा एक काम असते. तर त्यासाठी आपण याच्यामध्ये 30 मिली लिहोसिन घेऊ शकता, कारण कसं ते साईज शेंगाची वाढवते, दाण्याची साईज वाढवते आणि मालाला चकाकी देते. तर यासाठी आपल्याला आवश्यक आहे त्याचा दुसरा उपयोग. तर अशा प्रकारे जर आपण फवारणी केली कोराजेन प्लस आशिटामाप्राईड, तर कोराजेन किती घ्यायचं तर 15 लिटरला 7 मिली किंवा 8 मिली घ्यायचं, 20 लिटर असेल तर 10 मिली घेतला तरी चालते. आणि आशिटामाप्राईड 15 ग्राम 15 लिटरला, 20 लिटरचा पंप असेल तर 20 ग्राम आणि लिहोसिन 30 मिली किंवा 40 मिली अशा प्रकारे घ्यायचं. कारण आता फुलाच्या अवस्थेमधून सोयाबीन आपलं पुढे गेलेलं आहे, तर त्यासाठी कुठलंही व्हरायटी असो, ही आहे बलदेव 47 सुपर, परंतु आपल्याला दुसऱ्या जरी व्हरायटी असल्या तरी आपल्याला तेच काम करायचं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला इथं रिझल्ट येतील आणि आपल्या पिकाची शेंगाची साईज जाड येईल, लांबी येईल, दाण्याची साईज जाड येईल आणि उत्पादनसुद्धा आपल्याला वाढलेलं दिसेल. तर अशा प्रकारे आपल्याला इथं सोयाबीनमध्ये अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आहे. तर आपण हेच फवारा आपण इथं घेऊ शकता. आणि याची जी लागवड पद्धत आहे ही 2 बाय 9 इंचावर किंवा 1 फुटावर आहे, सोयाबीन बलदेव 47 सुपर. आणि विशेष म्हणजे URB प्रक्रियायुक्त असल्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचं इथं वेगळं असं काही टाकायची गरज नाही, कारण वेगळं टाकायचं मग नाही म्हणजे काय, बुरशीनाशक, टॉनिक, त्याच्यानंतर 19 19 052 34 असं काही घ्यायची गरज नाही, कारण या व्हरायटीला URB प्रक्रियेमध्ये सर्व दिलेलं आहे. त्यामध्ये टॉनिकचं, बुरशीनाशकाचं सर्व प्रक्रिया केलेल्या असतात. त्यामुळं आता आपल्याला कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक, टॉनिक आणि 19 19सारखं विद्राव्य खत, 19 वरखत, 052 34 असं काही टाकायची गरज नाही. तर अशा प्रकारे आपण इथं व्यवस्थापन करू शकता आणि आगाऊ खर्च कुठलाही करू नये, कारण आपल्या या व्हरायटीला URB असल्यामुळं कुठला खर्च करायची गरज नाही, कारण हे सर्व बुरशीनाशक, टॉनिक, विद्राव्य खताची प्रक्रिया आपण इथं पहिलेच केलेली असते. त्यामुळं हे फक्त एकदाच व्हरायटी चालते, परत परत चालत नाही. परंतु एकदा लावल्यानंतर 3 महिने काम करते आणि त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा URB प्रक्रिया करावं लागते आणि URB प्रक्रिया केल्यावर पुन्हा आपल्याला कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक, टॉनिक चालत नाही आणि पुढच्या वर्षी हे पेरता येत नाही, कारण याची URB प्रक्रियामुळं काही दिवसच काम करते, एकच वर्षी, पुन्हा त्याला URB प्रक्रियाच करावं लागते.